कीर्तनाला बसलेली सगळी मंडळी, देणगीदार, पंक्तीदार, बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या बाया, कॉलेजच्या पोरी बिरी, दारुडे बिरुडे, बेवडे बिवडे, जुगारे बिगारे. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेत. काय मी कीर्तनाला जाऊन मा नाव नाही घेत. म्हणजे दारुडे बिरुडे बेवडे बिवडे, मटका लावणारे, आकडा खेळणारे, बापाला उचलून आपटणारे, बापाला धोका देणारे पुरी, प्रियकराबरोबर पळून जाणारे पुरी, गायकवाद कोणी, सगळ्या सगळ्या मंडळीला धन्यवाद. आणि सप्त्यामध्ये सगळ्यात जास्त कौतुक करावं ते एक पंगत घालणाऱ्यांचं. का का गरीबच माणसं फक्त अन्नदान घालतात, श्रीमंत अवलादी पंक्ती घालीत नाही. नाही, श्रीमंत नाही घालणार, त्यांचं जळालं तर घालतील काय? सगळ्या सप्त्याच्या पंक्ती वाचा गरीबाच्याच आहेत, श्रीमंत नाही. श्रीमंत नालायकच, घालणारच नाही, जळालं त्यांचं. तुम्ही आजही गरीबाच्या घरात जा, 15 माणसांचा स्वयंपाक 15 मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हो, हे श्रीमंत हलकट माणसं मोजीत आहे, दरिद्री अवलाद नाही तर. 5 सांगितले, 6वा वाढला, संपल्या चपात्या. अरे गरीबाच्या बाईला चहा ठेवायला वा, ग्लास भर, तांब्या भर पाणी, तांब्या भर पाणी, तांब्या भर पाणी डायरेक्ट होती ती पातेल्यात. हे दरिद्री तसं नाही. अगं पाच तीच का आला ही अडपाट नाही. तर शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळे देऊन चहा येतो, आणा रे चहा, वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जात आहे. आय अरे सांग ना दोन चार, काय मुळव्या दुखात का सांग दोन चार. आय आणि मग ते मोडी रेत चहा घेऊन केस विस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय आज. हो, शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचा म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपाट डोकाय लागत. हो, अजून एक वर्षानं या श्रीमंतांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्यापुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जिबीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात. हा, ही अडपाट अवलाद नाही. एक सप्त्यात खरं कौतुक करावं ते पंगत घालणाऱ्यांचं. एक दुसरं करावं पंगतीला येणारच. मग पंगत घालायला माणसं नको जेवायला, जेवायला येणाऱ्यांचं कौतुक करावं. 2 आणि 3 आणि तिघांपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पंक्तीला वाढणाऱ्यांचं कौतुक करावं.
हा, आणि हे सप्त्या कमी, हे सप्ते बिप्ते होत्या ना महाराज, हे सप्ते तरुण मंडळामुळंच होत्यात. 3000 लोकांना वाढायचं काम पोरं करतात, गायक वादक कोणी त्या सगळ्या मंडळ. पण काय झालं, प्रत्येक क्षेत्रात ही जुनी मंडळी नव्यांना जमवून देत नाही. लई नंगाट पोरानं टाळ घेतला का म्हातारडं उठलंच गाप. ते बरं म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, काय करता माझा. नवीन मंडळीला चान्स देत जा. द्यायलाच सप्त्याची मीटिंग बसली, तरुण पोरांना बोलवलं पाहिजे. काय करायचं ते तुम्ही करा, पण त्यांच्या कानावर असावा. दिवस कुणाचेही फिरतात. आत्तापर्यंत रामाला वनवास होता, कृष्णाला वनवास होता, तुकोबाला वनवास होता, ज्ञानोबाला वनवास होता, कंपनीवाल्यांना वनवास होता, शेतकऱ्याला वनवास होता, पखवाद्याला वनवास होता, गाणाऱ्याला वनवास होता, महाराजाला वनवास होता. आत्तापर्यंत ह्या महाराष्ट्रात फक्त आमदारांनाच वनवास नव्हता. तो सुद्धा आला 1.5 महिना झाला घरीच नाही, जसे गेले. जसा गुलाल उधळून गेलाय तसा आला ना. अरे कपडे आणले नाही तसा बस, पण जाऊ नको. हजरी दिल्याशिवाय त्यांना सांभाळाय पोलीस. आणि खालचे येडपट पेटो फटाका, पेटो पेटो, अरे आपलं नाही त्यांचं, हिजाव हिजाव हिजाव. 8 दिवस येडे खाली फटाके वाजित होते, पेटो पेटो, अरे उद्या सुनावणी, हिजाव हिजाव. अरे तुम्हाला पेटव परत, अरे आपला नाही तिघांचा झाला, आपला नाही काय, हिजाव हिजाव हिजाव. खिशातच फटाके घेऊन येत होते ते काही येडे, बरं नाही चड्डीत पेटला त्याच्या. मी महाराज, पण कोण दिवस येईल कैसा, बस देवाचा बाप कर्माटातून सुटला नाही तर आपण कोण आहे. हा, जरा 3 गोष्टी जपून वापरा महिला मंडळ घरात. एक, पाणी जपून वापरा. नळ बंद ठेवत जा भांडे घासताना, दुसऱ्याच्या वाट्यावर पाणी गेलंय, तू काय रायफल घेऊन उभी होती काय घरात. पाणी जपून वापरा. 2, वीज जपून वापरा.
महाराज एक दिवस या देशावर आता उगाच देवाची कृपा झाली, निसर्ग चांगला पडला म्हणून विजेचा प्रश्न मिटला, नाही तर विजेचं संकट कधीही येऊ शकतं. काय माहिती, कारण सगळे क्षेत्र आता कशावर आले? पाण्यावर. पाण्याशिवाय वीज नाही, म्हणून पाणी जपून वापरा. एक, वीज जपून वापरा, आणि तीन, घरात वाणी जपून वापरा. जरा जरा वयामानाचा विचार करून वाणी वापरीत जा. जरा सासू सासरा यांच्याबद्दल बोलताना जरा भान ठेवीत जा. आता एक सरळच सांगू का तुम्हाला, सासऱ्याला आणि सासूला बोलायचं तुम्हाला काही अधिकारच नाही मुळात. तुमचा खिलारीन तुम्ही पाहिजे, हे तुमच्या नवऱ्याचा विषय, तुमच्या सासऱ्याचा विषय नाही. आणि वयामानाचं भान ठेवून बोलायचा. विनोद समजू नका. शहाणी माणसं मरण पत्करतात, अपमान पत्करत नाही. आणि संकट कोणावर येतील याचं काय सांगितलं महिला मला. अरे आज तुमच्या नवऱ्याला थोडासा पगार बिगार झालाय, तुम्ही जरा स्टँडर्ड राहायला लागल्या, उभ्यानं चपात्या करायला लागल्या, चपला घालून चपात्या करायला लागल्या, उभ्यानं जेवायला लागल्या, म्हणजे तुम्ही स्वतःला विद्वान समजता. पण कोणत्या तरी आईनं त्याला 9 महिने कुशीत ठेवून 3 वर्ष दूध पाजले, 20 वर्ष सांभाळले, असा कुणाचा तरी त्याग आहे ना. आणि आयांवर भाषणं बिषणं करीत नका जाऊ. 80% कीर्तनकारांनी आईबापाचं भांडवल केलंय. रोज उठून तीच आई तोच बाप, फेटा बांधला का आई उठली. भाषणं करू नका आई बापावर. एक वाक्य सांगा, ज्याच्या आईच्या गालावर हसतोय, ज्याच्या बापाच्या त्याच्यावर समाधान आहे, ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, त्याला देव कधीच कमी देत नाही.
क्या बात है, वा.
देव सोडल्यानं देव भेटत नाही. का आला झक मारी तो? काशीला जातो का आला? काशीचा नियम माहिती आहे का माळकऱ्यांना? काशीला जाणारे लोक नीट आहे का? काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर जिवंत परत गावात यायचं नसतं, असा नियम आहे. बावळट नाही तर हे काशीला जातं झक माराय गावात येतं. काय मी दाव्याचं खात नाही, कान पाड फोडीन काशीचा दाव. तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? मारदी बाजा नाही, मी पुरावे तुम्हाला पुरावे तुम्हाला पाठपर्यंत काय आहे काशीला? आपल्याला नाही हौस लई, हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, चाललं सगळं गचपान काशीला. याडपाट नाही तर काशीचा नियम माहिती काय माळकरी मंडळी? काशीचा नियम माहिती आहे का? 12व्या अध्यायात ओवी आहे, मोक्ष देऊन उदार होय केर काशी शरीर ते ठाई वेच किजे. मी बोगस पाठीपर्यंत बोलणार नाही. हा, मी अजून काशीला गेलो नाही आणि जाणारही नाही.
तुम्ही नेलं तरी जाणार नाही. माई परिस्थिती नाही का? मी काय दुपारीत काशीला जाऊन येऊ शकतो, पण नाही जायचं. आपल्याकडे प्रमाण आहे तुकोबारायचं. वाराणसी गया
पहिली द्वारिका.
उगाच आपलं बावळटासारखं मग कुणीकडे देव चुळीत बसायचं, कुणीकडे काय करायचं, काय करायचं. एक तीन वाक्य तुम्ही जपून वापरा आणि तीन वाक्य तुम्हाला सांगतो. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातला वेळ जपून वापरा.